Hello friends, welcome to my channel. तर माझ्या पुस्तकमध्ये एक पाठ आहे, मी धरणी बोलते. तर आज मी तुम्हाला ते शेअर करणार आहे. तर चला, ओळखलं का मला बाळांनो? मी तुमची धरणी माता. भूमी, भू, धरा, वसुंधरा अशी कितीतरी माझी नावं आहेत. मी तुम्हा सर्वांचा भार वाहते, पण आज मी रडत आहे. त्याला कारणही तसेच आहे. तुम्ही माझी काळजी घेत नाही. झाडे, वेली, पशु, पाखरे, नदी, नाले यांची तुम्ही वाईट दशा केलेली आहे. त्यामुळे मी दुखी आहे. जर तुम्हाला मी हसावी असे वाटत असेल तर पर्यावरणाची काळजी घ्या. येते बाळांनो आता. मी तर ठरवले मित्रांनो की मी डस्टबिनमध्येच कचरा टाकेल, ओला वेगळा आणि सुका वेगळा, आणि खूप सारे झाडे लावेल. तुम्ही बी लावेल ना? तर मग चला, झाडे लावा, झाडे जगवा. बाय.